सोलापूर महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडं एकूण 192 इच्छुकांनी अर्ज दाखल केले आहेत. त्यांच्या मुलाखतींचा कार्यक्रम मंगळवारी 23 डिसेंबर रोजी अशोक चौक येथील संपर्क कार्यालयात होणार आहे. लवकरच शिवविकास आराखडा जाहीर करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हाप्रमुख प्राध्यापक अजय दासरी यांनी पत्रकार परिषदेत दिली. पक्षाच्या वतीनं मागील 1.5 वर्षापासून प्रत्येक प्रभागात संपर्क अभियान राबवण्यात आलं. लवकरच शिवविकास आराखडा जाहीर करण्यात येणार आहे. त्याचा टीझरही जाहीर होईल. दरम्यान भाजपला रोखण्यासाठी महाविकास आघाडी करून ही निवडणूक लढवण्यात येणार आहे. शिवसेना उबाठा पक्षानं 54 जागांची मागणी केली आहे. प्रत्येक प्रभागात आमचा पक्ष पोहोचला पाहिजे असा आमचा संकल्प आहे. महाविकास आघाडीमध्ये MIM पक्षाचा विचारच करण्यात आला नाही. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानंतरच या संदर्भात निर्णय घेण्यात येणार आहे, असंही अजय दासरी यांनी स्पष्ट केलं.
या गेल्या 2 वर्षामध्ये माझ्याकडे जिल्हा प्रमुख म्हणून जबाबदारी आल्यानंतर माझा एक तुम्हाला नोट देतो की जवळजवळ 403 कार्यक्रम आमचे झालेले आहेत. अनेक आंदोलनं, सगळ्या कोणत्याही पक्षाचे आंदोलनं झाले नसतील एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्यासाठी, लोकांच्या प्रश्नावर भांडणारी ही शिवसेना लोकांच्या समोर आहेच आणि आमचं काम आहे म्हणून तर आम्ही लोकांच्या समोर जातोय. आणि आता पर्याय एकच आहे, सोलापूर महानगरपालिकेच्या या भ्रष्ट कारभाराला लोक कंटाळलेले आहेत. 5 अधिक 3 8 वर्ष त्यांच्याकडे सत्ता असताना त्यांनी काय केलंय हे लोकांनी बघितलेलं आहे. त्यांना साधा स्टँडिंग कमिटीचं चेअरमन त्यांना निवडता आलं नाही 5 वर्षामध्ये. आणि म्हणून मला खात्री आहे लोक आता लोकांना बदल हवा आहे आणि तो बदल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या रूपाने मिळणार आहे.
पत्ता आणि काय असेल ते तुम्ही जे फॉर्म उद्या वाटप करणार आहे त्याच्याबद्दल?
वाटप नाही, उद्या मुलाखती होतील.
कुठे होणार?
इच्छुक उमेदवारांचे सगळे अर्ज प्राप्त आहेत, 192 अर्ज आहेत, त्यांच्यावर मुलाखती होतील. आणि प्रत्येक प्रभागात आमचे उमेदवार आहेत, प्रत्येक प्रभागामध्ये आमची टीम आहे, आमची ताकद आहे, शाखा आहेत शिवसेनेच्या, महिला आघाडी आहे.
या पत्रकार परिषदेला रवींद्र नागणकेरी, नाना मोरे, दत्ता गणेशकर, शशिकांत बिराजदार, रमेश चौगुले, विठ्ठल उपलप, सुरेश शिंदे, सुशील उपलप, पंकज गजाकोश आदी उपस्थित होते.